ऑस्ट्रेलिया का दक्षिण आफ्रिका? टीम इंडिया सेमीफायनलमध्ये कोणाशी भिडणार? टीम इंडियाचा सामना सेमीफायनलमध्ये कोणत्या संघाशी होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अ गटातून भारताने आणि न्यूझीलंडने सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. अ गटात बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन संघाचा चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमधून हकालपट्टी झालेली आहे, ते सेमीफायनलमधून बाहेर पडलेले आहेत. तर ब गटातून अजून कोण सेमीफायनल येणार हे निश्चित झालेले नाही. न्यूझीलंड सध्या पहिल्या स्थानावर आहे आणि भारत सध्या दुसऱ्या स्थानावर आहे. या चॅम्पियन ट्रॉफीचा भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमामध्ये जो सामना होणार आहे तो सामना फिक्स करणार आहे चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारत कोणत्या टीमविरुद्ध खेळेल. जर भारताने हा सामना जिंकला तर भारत अ गटात टॉपमध्ये जाईल आणि अ गटातली टॉपची टीम ही ब गटातल्या दुसऱ्या क्रमांकासोबतच्या टीमसोबत सेमीफायनल सामना खेळेल. आणि जर भारताने सामना हा गमावला तर भारत दुसऱ्या स्थानावरती राहील आणि दुसऱ्या स्थानावरती जी टीम आहे ती ब गटातील पहिल्या स्थानाविरुद्ध खेळेल. तर ब गटातून अजून कोण सेमीफायनलमध्ये क्वालिफाय होणार आहे हे निश्चित झालेले नाही. तर साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या टीमामध्ये रेस आहे. तर भारताविरुद्ध सामना कोणाचा होईल हे अजून निश्चित झालेले नाही. तर भारताचा सेमीफायनल सामना हा चार मार्च रोजी खेळला जाणार आहे. हा सामना दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळला जाईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताविरुद्ध कोणती टीम सेमीफायनल खेळेल आणि भारत न्यूझीलंडविरुद्ध त्यांचा सामना जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.